अरुणाचल प्रदेशकडून बीसीसीआयडोमेस्टिक सेशन 2024-2025 रणजी ट्रॉफीसाठी ठाणे जिल्ह्यातील आगरी समाजाचा पहिला मुलगा डोंबिवलीतील आजदेगावचा सुपुत्र चिन्मय जयंत पाटील याची निवड झाली आहे. शुक्रवार 16 तारखेला आजदे गावातील दत्त मंदिरात चिन्मयने श्री दत्ताचे दर्शन घेऊन आशीर्वाद घेतला. यावेळी चिन्मयने गावकऱ्यांनी बँडबाजा वाजवत जंगी स्वागत केले. JP group मित्रमंडळ व गावकऱ्यांनी आजदेगाव व आजदेपाडा येथे मिरवणूक काढण्यात आली. फटाक्यांच्या आतिषबाजीत चिन्मयची मिरवणूक काढताना गावातील प्रतिष्ठित व्यक्तीही उपस्थित होते. यावेळी जनार्दन काळन यांनी चिन्मयला पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केले. यावेळी पत्रकारांशी बोलताना चिन्मय म्हणाला, माझ्या यशात माझे आईवडील, गुरु व मित्रमंडळी यांची साथ आहे. तर चिन्मयचे वडील जयंत पाटील म्हणाले, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी खेळाडूंकरता सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. डोंबिवलीतील सर्व खेळाडूंनाही सुविधा उपलब्ध आहेत. यानंतर आजदेपाड्यातील माजी सरपंच जयंत पाटील यांच्या निवासस्थानी चिन्मयचा सत्कार करण्यात आला. Bureau report, Dombivli fast, Ajdepada.
नाही, मला प्राऊड होतंय की मी आगरी समाजाचा पहिला ठाणे जिल्ह्यातून आहे आणि मला प्राऊड पण आहे खूप की माझ्या आगरी समाजातून मी पहिला आहे. आणि जो सॅक्रिफाईस मी केलं आहे क्रिकेटसाठी, माझ्या पप्पांनी पण केलं आहे. म्हणजे जेवढी मेहनत घेतली आहे मीच, तेवढीच पप्पांनी पण घेतली आहे. त्याच्यामुळे मला खूप आनंद वाटतो. आणि अजून आपल्याकडनं म्हणजे ठाणे जिल्ह्यातून एवढा स्कोप नाही क्रिकेटसाठी, पण इथे भेटला पाहिजे स्कोप. जसं कारण की स्टेडियम नाही आपल्या इथे एक चांगलं खेळण्यासाठी मैदान, त्याच्यामुळे मला पण स्कोप नव्हता. त्याच्यामुळे मला मुंबईवरनं परत मी महाराष्ट्राला शिफ्ट झालो, महाराष्ट्रावरनं मग अरुणाचल प्रदेशला गेलो. त्याच्यामुळे माझं हे रिझन आहे की इथे आपल्या इथे स्टेडियम एक चांगलं व्हायला पाहिजे.
शिक्षणाबद्दल
काय सांगू, क्रिकेटबरोबर आपण अभ्यास पण केला पाहिजे तेवढंच. असं नाही की माझं पण TY complete झालं आहे, पण क्रिकेट खेळूनच झालं आहे. तर सर्वांना तेच सांगेन की अभ्यासाबरोबर क्रिकेट पण, जर तुम्ही 100% क्रिकेटला देत असतील तरच, जर तुम्ही टाइमपास करत असतील तर मतलब नाही. मग हेच खूप चांगलं वाटतंय.
प्रत्येक आईवडील
तुम्ही बघतच आहे आता सर्व गावकरी पण सर्व एकत्र झालेले आहेत, तर मला खूप आनंद वाटतोय.
तुझ्या आई वडिलांनी तुला केलेल्या मदतीबद्दल काय सांगशील की तुला इतकं पुढे आणलं?
त्यांच्यामुळे जर ते नसते तर मी इथपर्यंत आलोच नसतो आणि सद्गुरू कृपा होती म्हणून मी इथपर्यंत आलो, याच्यामुळे मला खूप आनंद.
तू आता जे खंत अशी व्यक्त केलीस की ठाणे जिल्ह्यामध्ये किंवा डोंबिवलीमध्ये अशा प्रकारे खेळाडूंना कमी सोय उपलब्ध होत असेल, तर तू एक यशाची शिखरे पार केल्याच्या नंतर तू त्यांच्यासाठी काय काय करतो?
जर आता आम्हाला इथे KDMC मध्ये खासदार साहेबांनी पण ग्राउंड उपलब्ध करून दिलं आहे, तिकडे पण येऊ शकतात. जर तिथे कोणाला, जर कोणाकडे पैसे भरायला पण कोणाकडे नसतील तर तिथे आम्ही फ्रीमध्ये पण करून, कोणाला पैसे भरायचं हे नसेल, जेवढं मुंबईला जाण्यापेक्षा इथे येऊन तुम्हाला आम्ही फ्रीमध्ये पण कोचिंग देऊ शकतो, असं आपण एक नियोजन करू शकतो.
आता स्थानिक आपण बोलूया की आजदेपाडा किंवा आजदे गावामधील हे जे तरुण आहेत ते सुद्धा अनेक खेळांमध्ये याच्यामध्ये प्रावीण्य मिळवतात, पुढे जातात, तर त्यांनी कशा पद्धतीने पुढे यावं?
त्यांनी पण जर आता ते आमचे लोकल बघितले तर आजदेगाव आजदेपाड्यामधले जास्ती करून टेनिसला करतायत. तर ते टेनिसवरनं जर ते खेळत असतील चांगले, जर एक संघ खेळत असतील तर त्यांनी केलं पाहिजे, नाहीतर नाही. माझं असं म्हणणं आहे. एकदम डायरेक्ट मी बोलते की जर दोन टीममधून होत नाही, तुम्ही एक टीम चांगली करा तरच आजदेचं नाव पुढे होईल, नाही तर नाही होणार.
खरोखर सद्गुरू कृपा ही. चिन्मयकडे टॅलेंट होतं म्हणून मी त्याच्या मागे राहिलो. तर टॅलेंटच नसतं तर मी त्याच्या मागे लागलो, कारण एखाद्या मुलाकडे ज्या गोष्टीमध्ये टॅलेंट असेल त्याच गोष्टीमध्ये त्याच्या मागे लागला पाहिजे.
इतर मुलांना सुद्धा तुम्ही या पद्धतीने आपल्या मुलांना तुम्ही त्या क्षेत्रात पुढे आणलं, तर इतर मुलांनी सुद्धा कशा प्रकारचे आदर्श घ्यावा आणि कसे प्रयत्न करावे?
मी नक्कीच सांगेन की इतर मुलांनी जसं चिन्मय जसं घडला आहे त्या पद्धतीने आपणही त्या त्या क्षेत्रामध्ये जाऊन घडावं. आणि त्यासाठी जर क्रिकेटमध्ये मला जर करिअर करायचं असेल तर मी JP group, JP स्पोर्टच्या माध्यमातून KDMC ग्राउंडमध्ये आपले खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांनी एक ग्राउंड उपलब्ध करून दिलेलं नेट, त्या नेटमध्ये आपण तिथे मुलांची एक सोय उपलब्ध करून दिलेली आहे.